मारून गेलता काय तुला
भारताला कट मारून गेलत त्यात मी नव्हतो
हा त्यात तो होता काय विमानाला नोकरच होता काय कट माराय त्याला टेबल म्हणतोय ह्याला चेअर म्हणतोय ते काय?
नाही बाबा अहो ह्याला इंग्लिश मध्ये चेअर म्हणतात मराठीत खुर्ची म्हणतात खुर्ची
इंग्रज विमान गेलं नव्हतं ना तुझ्या घरावर मग मी तुला विचारलं तू टेबल का म्हणला
मग त्याला टेबल म्हणतात की मग
ते म्हणा म्हणला इंग्लिश नका बोलू इंग्रजाचं विमान गेलता का त्याला म्हणलं ते काय म्हणला टेबल.
अहो ते टेबल थाई ह्याला काय माहिती ह्याला काय माहिती ह्याला काय माहिती सांगा मला इंग्लिश मधनं त्याला तिथं ती झोपलं तर
मग इंग्रजाचं विमान कुठलं गेलं तुझ्या बी घरावर गेलं कशाला आपल्याला एवढं इंग्लिश नाही ना जमत.
मग कशा आवड म्हणतात इंग्लिश
हा, मग तुला समजलं का मी काय म्हणलो हा मग शांत राहायचं ते मराठीतलं इंग्लिश होतं
मला काय समज नाही आम्ही मराठी माणसं आहे ती. आम्ही मराठी माणसं आहे ती आमची मातृभाषा मराठीच तर
होय. मग त्याला काय म्हणतात
आल्यावर बोलले असते
टेबल
हा हे कुठला शब्द आहे मराठी सांगते
हा का? मराठीत सांगा की आता इंग्लिश मध्ये टेबल म्हणतात मला घेऊ
मग टेबल म्हणतात की तर
मराठी
नका
ते माणूस
होय मराठीत काय म्हणतात टेबल हो ओ दाढीवाले सॉरी
हा, मग तुला माहित नाही दाढीवा दाढीवाले म्हणजे ह्याने काय मसाला पाळलाय म्हणायचं का तुला
तसं नाही व
अहो सकाळी सांगितलं ना ती धागा कुठं आहे ती घंटी द्या एक मला बांधतो
टन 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 टन
गाड्या बा तुम्ही ह्याच्यावर हिंडतो.
सर मटणा नियोजन काय झालं
अहो मग काय
हा?
मटण
कॅन्सल कॅन्सल
अहो, बनवायला
आ ते बोकडा
उद्या उपवास आहे
माणूस अं, तिकडं हे व्हायला लागले
ऐका ना अं.
तुम्ही खा मटण आम्ही आम्हाला खायचं मटण आम्हाला नॉनव्हेज खायचं नाही समजलं तर
ऐका की ते बोकडाचं चिकन सांगितलंय येईल तासाभरात
तुमच्या कोणी केलं बकडा चिकन
मग तू कशात खाल्लं
बनवणार आहे ना
कोण नाही बनवायला
अहो आपण सहकार्याची भूमिका करू मी स्वतः मॅडम सहकार
जाऊ दे, मी चाललोय. पण तुम्हीच खाणार आहे आता मी चाललोय
नाही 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 काल आम्ही अक्का
बोकडाचं चिकन
तुम्हीच खायला मी
सात आजोऱ्याचे दडपण
स्वयंपाक केलाय
नाही आता
चालतंय, चालतंय.
काल एवढं अक्का जळलं ते आम्ही अक्का स्वयंपाक केलाय त्याच्यावर अक्का स्वयंपाक विचार ना वाटतं सरांना
होय. बरं मी काय म्हणतोय बोकडा चिकन आणू उद्या
अहो मी आज स्वयंपाक करतो तुम्ही काय करा
मग वाजलंय कुठं काय पंधराला कशाला जायचं होतं
अय बरं जाऊ दे आ- अंड्याची कोंबडी
पंधरा घरी बरं तिथं
का बर
आणू उद्या ए, चल.
नको
वाजलं कुठं काय झालं
अंडे अंड्याची कोंबडी आणू
नाही नाही वाजलं नाही कुठं खायचं वांदे नको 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 उद्या
अंड्याची कोंबडी आणू उद्या नको
वांद नाही खायचं इथं
उपवास आहे उद्या उपवास आहे शप्पास आहे उद्या जर उपवास ठेवलं ना मी आहे तुम्ही बघ बघायचं
माय
हा.
म्हणजे उपास नाही ठेवले हो का
सुटी नाही म्हणाव
नडला की तोडलं त्याला
आ?
उद्या इथल्याला चहा जर पाजला तर ध्यान ठेवा
पाच नार बळत पाच ना गुटेक तर
साहेबराव साहेबराव घरी माणसं
कोण
साहेबराव हो मग काय तर
ते म्हणतात नडला की तोडला कोयत्याने तोडणार आहे का हाताने तोडणार आहे
सॉरी हाफ चडीवाला स्पायडरमॅन सॉरी
फुलचडी घातली बघ नाही त्या अगोदर मग काय म्हणा हातचडी पहिलवान बघितलं तर हातचडी तर घातली की तर आम्ही शक्तिमान नाही आम्ही स्पायडरमॅन बी नाही करत नाही आम्ही बस आम्ही माणूस आहे सर्वसामान्य माणूस आहे सर्वसामान्य माणूस आहे सर्वसामान्य माणूस आहे
मग आम्ही घातली की स्पायडरमॅन सॉरी शक्तिमान आम आम आदमी आम आदमी आम आदमी तीच घ्या आम आदमी
करा पार्टी जॉईन मग.
सर्वसामान्य माणूस आहे समजलं तर जाते तर.
नाही इकडे पार्टीचं करतो.